आज आपण बघणार आहोत पारायणसाठी शुद्ध प्रत गुरुचरित्राची पुस्तक बघणार आहोत. पुस्तक पाहणार पुस्तकात काय काय. श्री सरस्वती गंगाधर कृत श्रीमद गुरुचरित्र पारायणासाठी शुद्ध प्रत, टिपा आणि संकलन वीर काळे, अध्याय सारांश दिगंबर अनंत घैसास यांनी केलेला आहे. आणि पुस्तकाची किंमत आहे 375 रुपये आणि प्रकाशन आहे मनोरमा प्रकाशन, मुंबई दादर. आपण पुस्तक बघणार आहोत. 53 अध्यायाची ही पोथी आहे. त्यात आरत्या, गुरुगीता संस्कृतमध्ये मराठीमध्ये दिलेली आहे. अतिशय सुंदर आहे. गुरु दत्त जयंती आहे 4 तारखेला, त्यासाठी हे पुस्तक अतिशय पारायणासाठी उपयोगी पडणार आहे. त्याच्यात फलश्रुती पण दिलेली आहे. प्रत्येक अध्यायाच्या अगोदर मराठीतून अर्थ दिलेला आहे. पहिल्या दिवशी किती अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी किती, तिसऱ्या दिवशी किती, चौथ्या दिवशी 5 वा 6वा, सातव्या दिवशी 7 दिवसात किती अध्याय करायचे त्याची माहिती दिली आहे. 3 दिवसात किती अध्याय करायचे त्याची माहिती दिलेली आहे. त्यानंतर दत्ताची प्रमुख तीर्थक्षेत्र दिलेली आहे. पारायणाच्या प्रारंभी करायचा संकल्प दिलेला आहे. अध्याय पण आहे. अतिशय सुंदर पुस्तक आहे. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर येथे उपलब्ध होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन येणाऱ्या पुस्तकांच्या बुक रिव्ह्यू माझ्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.